श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार एकवीस जून दोन हजार चोवीस. आज ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा आहे. पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होत आहे. सूर्याचा आज आर्द्रा नक्षत्रामध्ये प्रवेश होत आहे. वाहन मोर आहे. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या ज्येष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्वाचे निर्णय घेऊ नयेत. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी आज सोडवता येतील. कुटुंबाला आज आनंदी तुम्हाला वेळ देता येईल. आजचं ग्रहमान हे सर्वार्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. महत्वपूर्ण आर्थिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्वाचे निर्णय घेऊ नयेत. आर्थिक प्रलोभनांना आज बळी पडू नये. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. आज महत्वाचे आर्थिक निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण महत्वपूर्ण निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहेत. हितशत्रूंच्या कारवाई आज वाढण्याची शक्यता आहे. आज महत्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आर्थिक प्रलोभनांना आज बळी पडू नये. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण महत्वपूर्ण निर्णय योग्य पद्धतीने घेण्याचे तुम्हाला संकेत देणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल, परंतु प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय कुणालाही शब्द देऊ नये. आजचा दिवस हा आर्थिक कामांच्या पाठपुराव्याचा आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेली कामं, कर्ज प्रकरणं, जुनी येणी वसूल करणं यासारख्या महत्वाच्या कामांसाठी आज तुम्ही वेळ राखीव ठेवावा. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या व्यावसायिक अडीअडचणी सोडवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. नोकरदार मंडळींना आज प्रवासाचे योग संभवतात. कामानिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. वरिष्ठांची आणि सहकाऱ्यांची मर्जी तुमच्यावर राहील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्वपूर्ण दिवस आहे. आज तुम्ही महत्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्य वृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा उत्साही आणि आनंदी जाईल. महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये घेतलेले निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्वपूर्ण दिवस आहे. आज तुम्हाला महत्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करता येईल. आर्थिक समस्या सोडवता येतील.